आता देशभरात त्यांना गडकरी नाही तर रोडकरी म्हणून ओळखलं जातं. गडकरी साहेबांचं एकंदरीत कामाची पद्धत, सत्तेत आणि विरोधी पक्षात असतानाही त्यांच्या वागण्यात कधी अहंकार नव्हता आणि सगळ्या जनतेमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. आता देशभरात त्यांना गडकरी नाही तर रोडकरी म्हणून ओळखलं जातं. यातला गमतीचा भाग सोडा, मात्र त्यांच्या कार्यकाळात देशात उभं राहिलेलं रस्त्याचं जाळं, पूल असतील, बोगदे असतील, पाहिले तरी याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येते. अर्थात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा सगळा विकास होतोय. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाचा एक विशेष गुण म्हणजे मी अतिशय जवळनं, म्हणजे तसं बघितलं तर मी पण विधिमंडळामध्ये एक्क्याण्णव साली आलो आणि तेव्हापासून अनेक मान्यवरांना त्यांचं कामकाज, त्यांचे विचार, त्यांची भाषणं, त्यांचा स्वभाव हा जवळनं पाहण्याची संधी आम्हा लोकांना मिळत असते. त्यांनी पक्षीय राजकारणाच्या पुढे जाऊन समाजकारणावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. करोनाच्या काळात तो अनुभव आम्ही लोकांनी घेतला. त्यांनी कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता महाराष्ट्रासाठी आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवून तडफेने मदत केली. त्यावेळेस ते जाहीरपणे म्हणालेले होते की कोणत्याही मदतीचं काम करताना प्रसिद्धी मागायची नाही, राजकारण करायचं नाही. हा सल्ला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्यासारख्या प्रत्येका कार्यकर्त्यासाठी देखील अतिशय मार्गदर्शक अशा प्रकारचा आहे. महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस म्हणून त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं हे किती थेट आणि स्पष्ट असलं तरी त्यामागं संवेदनशीलता असते. राज्याच्या विकास कामांच्या विषयी त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. सातत्याने देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा आमचे शिवेंद्र बाबा भोसले असतील, ह्या सगळ्यांना त्यांचे फोन येत असतात. इथं हे केलं पाहिजे, ही जा तुम्ही जाबा जागा लवकर ॲक्वायर करा, आपल्याला इथं अशा पद्धतीचं काम करायचं आहे, हे हे काम अशा पद्धतीनं झालेलं आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्ही जरा गती द्या, अजून त्याच्यामध्ये मीटिंग घ्या. अशा पद्धतीनं सातत्याने देशाचा एकंदरीत गाडा सांभाळत असताना त्यांना महाराष्ट्र हे देखील तितकंच पुढं गेलं पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये भावना असते. आणि तुम्ही जर बघितलं तर अनेक कारकिर्दी अनेकांच्या मी बघितलेल्या आहेत, परंतु ह्या खात्याचे मंत्री गडकरी साहेब झाल्यापासून जर सगळ्यात जास्त कुठल्या राज्याला नॅशनल हायवेचा फायदा झाला असेल तर ते तुमचं माझं महाराष्ट्र आहे. कारण अनेक राज्यमार्ग हे त्यांनी नॅशनल मार्ग, नॅशनल हायवे म्हणून त्याचं रूपांतर करून घेतलं आणि तो प्रत्यय आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रकर्षाने जाणवतो, देशामध्ये देखील फिरत असताना त्या ठिकाणी जाणवतो. ही पण गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना त्यांच्याकडं मध्ये जलसंपत्तीचा प्रकल्प असो किंवा कुठल्याही शहरी विकासाच्या योजना असो, माझ्या स्वतःचा अनुभव सांगायचा झालं तर राज्याच्या विधिमंडळामध्ये आम्ही प्रत्येक आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलंय आणि त्या काळात खरं तर ते आणि मी नेहमी समोरासमोर म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी अशा भूमिकेमध्ये राहिलेलो आहे. मात्र गडकरी साहेबांचं एकंदरीत कामाची पद्धत सत्तेत आणि विरोधी पक्षात असतानाही त्यांच्या वागण्यात कधी अहंकार नव्हता, अक्रस्ताळेपणा नव्हता, तर परस्पर सन्मान आणि सुसंवाद होता. त्यामुळेच आमच्या वैचारिक भिन्नता असूनही अनेक वर्षापासून स्नेह आणि आपुलकी आम्ही लोकांनी त्यांच्याबरोबर जपलेली आहे. गडकरी साहेबांचा एक विशेष उल्लेख करावासा वाटतो, जेव्हा ते भार भारतीय भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी डाव्या विचारसरणीचे ज्येष्ठ नेते ए बी बर्धन यांचे त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आशीर्वाद घेतले. आदरणीय शरद पवार साहेबांच्या ज्येष्ठ नेत्याचा विकासविषयक सल्ला ते खुलेपणाने घेतात. त्यांच्यातला हा गुण म्हणजेच महाराष्ट्राच्या मातीचा संस्कार आहे. हा विनय, समजूतदारपणा आणि सहकार्याचा धागा जपणं हे महाराष्ट्राचं खरं खुरं वैभव आहे. आज लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देऊन टिळक स्मारक ट्रस्टने फक्त गडकरी साहेबांना सन्मानित केलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून विकासनिष्ठ, विवेकशील आणि सर्वसमावेशक नेतृत्वाचा सन्मान ह्या ट्रस्टने केलेला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.